खोपोलीचे नगर परिषदेचे नगराध्यक्ष व नगरसेवक महाराष्ट्रातील आदर्श ठरतील, उद्योगमंत्री यांनी आपल्या भाषणातून बोलताना व्यक्त केले. खोपोली नगरपरिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत दोन हजार पंचवीसच्या पारभूमी पार्श्वभूमीवर शिवसेना भाजप आर पी I महायुतीचा प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत एकत्र येत दमदार शक्तिप्रदर्शन झाले. लायन्स क्लब हॉल, खोपोली येथे ही सभा उत्साहात पार पडली. या सूचने या सभेला उद्योगमंत्री सामंत व मावळचे लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, अविनाश कोळी व नगराध्यक्षपदाचे महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे व सर्व न महायुतीचे नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही सभा शक्ती प्रदर्शनाने मोठी गाजली व उद्योगमंत्री यांनी सर्व नगरसेवक व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत नगर.
विचारा.
साहेब, आपण साहेब आपण इथं आल्यानंतर अ, जे इथले नगराध्यक्ष उमेदवार आहेत कुलदीप शिंदे अ, यांच्या संकल्पनेची आपण अ, तारीफही केली, तर काय काय देणार आहात आपण खोपोलीला नगर- विजयी झाल्यानंतर?
पहिली गोष्ट अशी आहे की माथेरान, खोपोली आणि कर्जत या तिन्ही नगरपालिका आम्ही भाजप, शिवसेना आणि आर पी I या महायुतीनं एकत्र येऊन लढवतोय. आजचा माहोल बघितल्यानंतर या तिन्ही नगरपालिकेवर नगराध्यक्ष हे महायुतीचे असतील याची मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून एखाद्या उमेदवारानं एखाद्या शहराची विकासाची संकल्पना जी मांडलेली आहे त्याच्यामध्ये आरोग्याची सुविधा असेल, पर्यटनाची सुविधा असेल, वारकऱ्यांचा प्रश्न असेल, आदिवासी बंधू भगिनींचा प्रश्न असेल, हे सोडवावेत अशी त्यांची मागणी आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. आम्हाला पूर्ण खात्री आहे की देवेंद्रजींच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मांडलेली विकासाची संकल्पना पाच वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू.
साहेब, आपण इथं आता उल्लेख शेवटचा उल्लेख केला की अ, शिवसेना भाजप अ, युतीचाच आपण उल्लेख केला, ठीक आहे, इथं राष्ट्रवादी सोबत नाहीये, पण अनेक ठिकाणी ही महायुती सोबत नाहीच आहे, काही वेगवेगळे ठरलेले आहेत.
बहुसंख्य ठिकाणी आहे. मी आता पेणची माहिती घेतली, त्याच्यानंतर अलिबागला मी स्वतः जाऊन आलो. इथे तिन्ही या नगरपालिका आहेत, रोहा आहे. हे बहुसंख्य ठिकाणी भारत आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र आहे. काही ठिकाणी जिथे नसेल तिथे मैत्रीपूर्ण लढती होतील, परंतु नंतर देखील आम्ही एकत्र येऊ. त्याच्यामुळे काही लोकांना जी चिंता पडलेली आहे ती चिंता करण्याची आवश्यकता नाही.
साहेब, राज्याच्या राजकीय पातळीवरती पुन्हा एकदा दुसरी शिवसेना अशा वावड्या उठायला लागलेल्या आहेत एकंदरीत आणि त्याचं नेतृत्व तुम्ही करताय असं अ, बोललं जातं, काय सांगाल?
नाही, याच्यामध्ये दोन व्यक्तींनी याच्यावर सुतोवाच केलेले आहे. त्याच्यावर मी सकाळी देखील मुलाखत दिलेली आहे.
अंधारेताईंनी अशा पद्धतीचा उल्लेख केला आहे आणि आमच्या अंबादास दानवेंनी केला आहे. तर ठीक आहे, हे सगळं ऐकल्यानंतर मी दखल घेण्या एवढा राजकारणात मोठा झालो आहे, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन केलंय. पण माझ्या मर्यादा मला माहिती आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबच आमचे नेतृत्व नेतृत्व आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनीच उच्च पदावर जावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. परंतु हे देखील मी सांगतो, ज्यांनी माझ्यावर ही टीका केली, माझ्या राजकीय जीवनामध्ये काहीतरी त्यांना असं वाटतंय विस्कळीत करण्याचा परिणाम केला आहे, हे कोणाकोणाला भेटलेत हे कधीतरी मी जाहीर करतो.
तर भाजप ज्या भाजप ज्याप्रमाणे कल्याण डोंबिवलीचे माजी नगरसेवक
संपूर्ण मतदारसंघातील खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकाला सामोरं जात असताना आज या ठिकाणी खोपोली नगरपालिकेमध्ये उद्योगमंत्री उदयजी सामंत हे सर्व Shiv Sena Bharatiya Janata party R P I महायुतीच्या उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आज खोपोली शहरामध्ये या ठिकाणी त्यांची सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की खोपोलीची जनता ही सुज्ञ आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या साऱ्या जनतेने खोपोलीच्या उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन महायुतीचे उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी प्रचंड बहुमत या ठिकाणी दिलेलं होतं आणि पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना खोपोलीच्या ही सर्व जनता नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपजी शेंडे आणि सर्व महायुतीचे उमेदवार या सगळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करतील हा आत्मविश्वास आमच्या साऱ्यांकडे आहे. आणि म्हणूनच आता आपण पाहताय की राज्यातून शिवसेनेचे असणारे नेते आता आपण माथेरानला मंगळवारी त्या ठिकाणी शंभूराजे देसाई यांची सभा त्या ठिकाणी माथेरानला होणार आहे. कर्जतला तीस तारखेला सभा होणार आहे. तीस तारखेला खोपोलीला सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रचाराचा शेवट करत असताना त्या ठिकाणी सभेमध्ये रूपांतर होणार आहे. अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीची प्रचाराची रणनीती या संपूर्ण तिन्ही नगरपालिकामध्ये Shiv Sena Bharatiya Janata party R P आयच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे.
तर आपल्या मतदारसंघातील तिन्ही नगरपालिकेचे वचननामे आतापर्यंत शिवसेना युती म्हणजे भाजप तर अजूनपर्यंत जाहीर नाही झाले, तर लोकांना काय आश्वासन, साधारण कधीपर्यंत वचननामे?
आणि आता प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे.
वचननामा, जाहीरनामा आता एक दोन तीन दिवसामध्येच आपण प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि खोपोलीच्या जनतेला विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जे व्हिजन आम्ही मागच्या पाच वर्षापूर्वी पण दिलेलं आहे, पाच वर्षापासून देत आलेलो आहे. पण पुढील काळामध्ये सुद्धा कर्जत असेल, माथेरान असेल आणि खोपोली नगरपालिकेमध्ये जी जी महत्त्वाची विकास कामे आहेत त्या विकास कामांना आपण प्राधान्य देऊन खोपोलीचा सर्वांगीण विकास व्हावा, कर्जतचा नगरपालिकेचा सर्वांगीण विकास व्हावा, माथेरानचा व्हावा, या दृष्टीने आपण राज्य सरकारच्या माध्यमातून जेवढा विकास आपल्याला या ठिकाणी करता येईल, एक सरकारमधील आमदार म्हणून माझी सुद्धा भूमिका त्यामध्ये राहील आणि जास्तीत जास्त विकास करण्याचा प्रयत्न आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून एकत्रपणे त्या ठिकाणी कुलदीपजी शेंडे यांच्या रूपाने आपण त्या ठिकाणी एकत्रपणे करणार आहोत.
साहेब, विरोधक बोलत होते की भाजप, शिवसेना, आरपीआय.
हे बघा की राज्यामध्ये सुद्धा आपल्याला कल्पना आहे की Shiv Sena Bharatiya Janata party R P I he alliance ही पारंपरिक भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती आहे. त्यामुळे ही युती पुढे घेऊन जाण्याचं काम राज्याचे दोन्ही नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि मुख्यमंत्री, आणि त्यानंतर शिवसेनेचे नेते शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री म्हणून या दोन्ही नेत्यांनी एकत्रपणे येऊन जसे आदेश या ठिकाणी खाली दिलेले होते की या ठिकाणी अलायन्स या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I एकत्रपणे येऊन या तिन्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत.
साहेब, खोपोली अं, आपल्या शिवसेनेवर
नाही नाही असं आमच्यावर त्याचा परिणाम होण्याचं काही कारण नाही आहे. आमची युती अभेद्य आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टी ही अभेद्य युती आहे. त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की जी परिवर्तन आघाडी जी केलेली आहे ती दलभद्री परिवर्तन आघाडी आहे. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं विजन त्या ठिकाणी नाही आहे. फक्त ईर्षेपोटी केलेली ही युती आहे आणि स्वतःच्या स्वार्थापोटी सुनील तटकरे हे सगळ्या जिल्ह्यामध्ये हे उद्योग करत आहेत. आणि त्यामुळे जर तशी परिस्थिती असती तर भारतीय जनता पार्टीने त्यांच्याबरोबर युती त्या ठिकाणी केली असती, पण त्यांना सुद्धा या गोष्टीची कल्पना आहे की सुनील तटकरे हे विश्वासघातकी नेतृत्व आहे आणि त्याच्याबरोबर जाण्यात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सुद्धा त्या ठिकाणी रस नाहीये. आम्ही तर आयुष्यात कधीच शिवसेना या ठिकाणी, मी जोपर्यंत शिवसेनेचं नेतृत्व या मतदारसंघामध्ये करतोय तोपर्यंत सुनील तटकरे आणि राष्ट्रवादीला कदापि आम्ही त्या ठिकाणी जवळ त्या ठिकाणी करणार नाही, कारण जे भ्रष्टाचारी नेतृत्व आहे त्यांना घेऊन आम्ही जनतेशी काय मतं मागणार आणि म्हणून त्याच्यापेक्षा आम्ही स्वाभिमानाने या निवडणुकीला सामोरे जाऊ. त्यांनी जे काय विधानसभेची गणितं, विधानसभेची पडलेले मतदान ज्या ठिकाणी झालेलं आहे त्याची गणितं त्यांनी मांडून सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी उबाठाबरोबर युती केलेली आहे. परंतु या मतदारसंघाची जनता ही सुज्ञ आहे. जसं आपण विधानसभेचा निकाल आपण पाहिलेला आहे तसाच निकाल आपल्याला या तिन्ही नगरपालिकांचा आपल्याला पाहायला मिळेल. खोपोली नगरपालिका असेल, कर्जत असेल, माथेरान असेल, तीनही नगरपालिकेवर Shiv Sena Bharatiya Janata party R P I महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आमदार थोरवे यांना टार्गेट करण्यासाठी परिवर्तन.
बघा, त्या ठिकाणी सुनील तटकरे हे कुटीरनीतीचे डाव हे प्रत्येक ठिकाणी खेळत असतात. त्यांना ह्या ह्या गोष्टीची कल्पना आहे की त्यांनी मागच्या विधानसभेला सुद्धा तो प्रयत्न त्या ठिकाणी केलेला होता. त्यामुळे त्यांनी आता दोघांचं मतांचं गणित मांडून त्या ठिकाणी एकत्रपणे राष्ट्रवादी आणि उबाठा एकत्रपणे येण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे आणि ते सातत्याने ते करत राहणार. परंतु मला त्या गोष्टीचा काही फरक त्या ठिकाणी पडत नाही. माझ्याबरोबर ह्या मतदारसंघाची जनता आहे आणि ज्याच्याबरोबर जनता उभी असते आणि त्या जनतेच्या माध्यमातून अनेक नेते आपण पाहिलं की त्यांचं राजकीय खालसा झालेलं आपण पाहिलेलं आहे. सुनील तटकरेंचं सुद्धा नेतृत्व जे का ज्या पद्धतीने कुटीरनीतीचं नेतृत्व संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ते त्यांनी आता उभं केलेलं आहे, हे रायगडची जनता खालसा केल्याशिवाय राहणार नाही, मी हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतो.
तर काय सांगाल की आता उबाठाचा बाहेर आहे, त्यांच्याकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, तर माझे तुमच्याही ब- बोलण्यामध्ये आलेलं आहे की जे काही शिवसैनिक ते पण आहे, ते पण माझे सगळे भाऊच आहेत. काय आव्हान कराल वरच्या मतासाठी?
कसं आहे की आता ज्या पद्धतीची परिवर्तन आघाडी त्यांनी संपूर्ण या ठिकाणी खोपोली असेल, कर्जत असेल या ठिकाणी केलेली आहे आणि ही परिवर्तन आघाडी करत असताना उबाठाच्या काही लोकांना त्या ठिकाणी उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी देतो असं सांगितलं आणि उमेदवारी दिली सुद्धा, पण त्या ठिकाणी छुप्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवार भरण्यात आले असं मला त्यांनी माहिती पत्रकारांच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला मिळाली. परंतु अशा पद्धतीने पाठीत वार करणारा राष्ट्रवादीचं हे नेचरच आहे आणि त्यांचा हा नेहमीचा धंदा आहे. त्यामुळे ते फसवणार या गोष्टीची कल्पना सगळ्यांना आम्हाला होती, परंतु आमच्या काही लोकांना त्या ठिकाणी उबाठात राहिलेले आहेत त्या बिचाऱ्यांना नव्हती, त्यांना सुद्धा त्या गोष्टीची जाणीव त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांना सुद्धा आता त्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. त्यामुळे ते शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांचे विचार त्यांच्याबरोबर आहेत, बाळासाहेबांचे विचार आमच्याबरोबर आहेत. दोन भावांमध्ये जसं मतभेद असतात तशा पद्धतीचं दोन शिवसेनेमध्ये हे मतभेद आहेत, परंतु विचार एक आहे. शिवसेना हा बाळासाहेबांचा विचार आहे आणि अशा वेळी राष्ट्रवादीशी संघर्ष हा पारंपरिक आमचा पंचवीस चाळीस वर्षापासून शिवसेना संघर्ष राष्ट्रवादीशी, काँग्रेस राष्ट्रवादीशी करत आलेली आहे. त्यामुळे आता जरी त्या ठिकाणी जरी तिची अशा पद्धतीची फसवणूक जर झालेली असतील तर जे शिवसैनिक आहेत ते प्रामाणिकपणे आम्हाला त्या ठिकाणी मदत करतात.